चाळीसगाव शहरात अनोखी अशी मॅरेथॉन स्पर्धा एक धाव व्यसनमुक्तीसाठी आयोजित करण्यात आली होती. चाळीसगाव पोलीस विभागानं सुदृढ आरोग्यासाठी व्यसनाधीनता या गोष्टीवर आळा घालण्यासाठी निरोगी आरोग्य, सुदृढ शरीर तसंच चांगले विचार समाजामध्ये तेवत ठेवायचे असतील तर निर्व्यसनी जीवन अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणूनच व्यसनमुक्तीच्या प्रबोधनासाठी एक धाव व्यसनमुक्तीसाठी हा मॅरेथॉनचा कार्यक्रम आयोजित केला. या मॅरेथॉनसाठी सुमारे पाच हजार स्पर्धक सहभागी झाले होते. अतिशय सुनियोजित असं नियोजन करून स्पर्धकांना वॉर्मअपसाठी सकाळी पाच वाजता झुंबा डान्स घेण्यात आला. तदनंतर मालेगाव रोडवर दहा किलोमीटर तसंच पाच किलोमीटरच्या स्पर्धकांची स्पर्धा उपस्थित मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून सुरू केली. तसंच तीन किलोमीटर प्रेरणादायी फॅमिली रन म्हणून धुळे रोडवर मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवला. स्पर्धकांसाठी प्रत्येक दीड किलोमीटरवर वॉटर पॉईंट तसंच चेअरअप पॉईंट आयोजित करण्यात आला होता. तसंच रिटर्न पॉईंटवर देखील पाणी, संगीत आणि प्रेरणादायी नृत्याची व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला टी शर्ट तसंच मेडल देण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अशोक नखाते अप्पर पोलीस अधीक्षक, सचिन गोरे साहेब पोलीस अधीक्षक, सूरज गुंजाळ उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव, मंगेशदादा चव्हाण आमदार विधानसभा क्षेत्र चाळीसगाव, प्रदीपदादा देशमुख संचालक J D C C bank, Thakurwad साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड, श्रीयुत अभयसिंग देशमुख सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव, संपदा उन्मेष पाटील, प्रमोद हिले प्रांताधिकारी चाळीसगाव, के के पाटील पोलीस निरीक्षक धुळे, संदीप पाटील पोलीस निरीक्षक चाळीसगाव, प्रशांत पाटील तहसीलदार चाळीसगाव, प्रशांत ठोंबरे मुख्याधिकारी चाळीसगाव, नंदकुमार वाळेकर गटविकास अधिकारी चाळीसगाव, जितेंद्र धनराळे नायब तहसीलदार, डॉक्टर जयवंत देवरे, तुषार देवरे वाहतूक निरीक्षक चाळीसगाव, शीतल नगराळे, विवेक देसाई, मुरारीलाल मित्तल चेअरमन भारत वायर रोप, मनन मित्तल, वैभव पाटील गुजरात अंबुजा, भोजराज पुंशी माजी नगराध्यक्ष, ब्रिजेश भैया पाटील अध्यक्ष, चंद्रेश लोढाया सचिव रोटरी क्लब चाळीसगाव, रोटे प्रितेश कटारिया प्रकल्प प्रमुख, यासह क्रीडा शिक्षक म्हणून एम वाय चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक हे स्पर्धा ज्यांच्या संकल्पनेतून घेण्यात आली असे अभयसिंग देशमुख यांनी केलं. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात स्पर्धेचं आयोजन व्यसनमुक्तीच्या लढ्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना मॅरेथॉनमधून जनजागृती करून घेण्याचं उद्दिष्ट आहे असं सांगून तरुणाईला निरोगी आरोग्यासाठी उपयुक्तता आनंदी व समाधानी जीवनासाठी गरजेची आहे, तसंच त्यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध आहे, तसंच त्याचाच एक भाग म्हणून ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे असं आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. आमदार मंगेश चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून स्पर्धेच्या आयोजनाचं कौतुक करून एक आल्हाददायी आनंददायी वातावरण निर्माण करून निरोगी आरोग्याचं मनोबल वाढवण्यासाठी घेण्यात आलेल्या या स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसंच निरोगी आरोग्याचा संदेश स्पर्धकांना दिला. सचिन गोरे यांनी तंदुरुस्त शरीरासाठीचा आरोग्य मंत्र देऊन मार्गदर्शन केलं. अशोक नखाते एस पी यांनी आपल्या विद्यार्थी जीवनातील आठवणी ताज्या करून मी देखील मॅरेथॉन स्पर्धेचा स्पर्धक होतो हे सांगून स्पर्धकांची मनं जिंकली. तसंच स्पर्धेच्या नियोजनाचं कौतुक करून व्यसनमुक्ती जीवनासाठी मार्गदर्शन केलं.
यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दहा किलोमीटर प्रथम रामेश्वर गुंजाळ, द्वितीय विशाल चव्हाण, तृतीय जयेश पाटील, दहा किलोमीटर महिला प्रथम शेवंता पावरा, द्वितीय वैभव खेडकर, तृतीय विशाखा कासकर, पाच किलोमीटर प्रथम रोहित बिन्नर, द्वितीय सुनील बारेला, तृतीय दिनेश वसावे, पाच किलोमीटर महिला प्रथम रिक्की पावरा, द्वितीय सुनीता पावरा, तृतीय वैष्णवी खेडकर, तीन किलोमीटर प्रथम गणेश रोकडे, द्वितीय आकाश जाधव, तृतीय निलेश मोरे. तसंच पोलीस प्रोत्साहनपर दहा किलोमीटर पूर्ण करणारे तसंच प्रथम क्रमांक मिळवणारे पोलीस शिपाई संदीप बाळासाहेब पाटील, मालती बच्छाव, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. ब्रिजेश भैया पाटील अध्यक्ष तसंच चंद्रेश लोडाया सचिव, रोटरी क्लब चाळीसगाव, प्रकल्प प्रमुख प्रितेश कटारिया तसंच सर्व रोटरी सदस्य व पोलीस कर्मचारी चाळीसगाव यांनी अतिशय मेहनत घेऊन उत्कृष्ट नियोजन केल्याचं सर्वच मान्यवरांनी आपल्या मनोगतातून कौतुक केलं. तसंच या स्पर्धेसाठी ज्यांनी प्रायोजकत्व स्वीकारलं होतं असे अंबुजा group, Bharat wire rope, J B M group, S S I P L group, Dubai dry fruits, Mahavir hospital, Deore hospital, Ashirwad hospital, Samarth hospital, hotel Kamal Shanti palace, Somnath Saraf, B P T L group, Jambui gift gallery, D P S financial service, Kalyan group, Varai farm, new Sai mobile यांचे प्रोप्रायटर यांना सन्मानचिन्ह देऊन दातृत्वाबद्दल आभार मानण्यात आले. तसंच अप्पासो M I Chavan, J P Wagh, Ajay Deshmukh, Sunil Shirsat, Pravin Rajput, Hemant Gore, Baba Sonawane, Prashant Patil, Rahul Solunke, Yogesh Solunke, Sharad Suryavanshi, Vivek Nikam, Avinash Sathe, Shrimati Seema Malkar, Dhanraj Chavan, Dhananjay Marathe, Akash Chaudhari, Yogesh Shinde, Yogesh Pande, Anil Deshmukh, Dheeraj Deshmukh, Nandkishor Mahale यांनी क्रीडा शिक्षक म्हणून मोलाचं योगदान या स्पर्धेसाठी दिलं. त्याबद्दलही त्यांचा देखील यथोचित सन्मान संदीप पाटील साहेबांनी करून घेतला. पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य तसंच शिक्षकांनी उपस्थिती देऊन विद्यार्थ्यांकडून झुंबा तसंच गणेश वंदना करून स्पर्धकांना आकर्षित केलं. सदर स्पर्धेचे आभार प्रदर्शन संदीप पाटील, पोलीस निरीक्षक चाळीसगाव यांनी करताना चाळीसगाव वासी यांचे तसेच व्यासपीठावरील मान्यवरांचे, क्रीडा शिक्षक, प्रायोजक तसंच भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल स्पर्धकांचे मनपूर्वक आभार मानून सहभागी सर्व स्पर्धकांना उत्तेजनार्थ मेडल देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.